शारदीय नवरात्रोत्सवामध्ये देवीभक्त अनवाणी पायाने चालतात, कारण हे भक्तीचे आणि नम्रतेचे प्रतीक आहे. लवकरच शारदीय नवरात्र महोत्सवास प्रारंभ होत आहे. या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या पुढाकाराने सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीस येथील नादुरुस्त रस्त्यांची डागडुजी कामांना गती आली आहे. शारदीय नवरात्र महोत्सवात विशेषतः सोलापूर शहरात सोलापूरची आराध्य देवता श्री रूपाभवानी मातेच्या दर्शनासाठी भाविक हे अनवाणी पायाने पायी चालत मातेचे दर्शन घेत असतात. ही खूप वर्षापूर्वीपासूनची परंपरा आहे. नवरात्रोत्सवात देवी मातेच्या भक्तांची सोय व्हावी या उद्देशाने किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी पुढाकार घेतला आहे. तसेच प्रभाग क्रमांक बावीस येथील नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने प्रमुख मिरवणूक मार्गावरील रस्त्यांचे देखील पाहणी करून काही अडथळे असेल तर ते दूर करावेत, अशा सूचना देखील यावेळी त्यांनी दिल्या. या रस्त्या दुरुस्तीच्या शुभारंभ प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, दरम्यान अंबादास गायकवाड, युवराज जाधव, सचिन उर्फ अक्षय जाधव, अजिंक्य जाधव, पवन गायकवाड, विद्यासागर उर्फ पिंटू जाधव, मारुती जाधव, मोहन गायकवाड, राज मियाडे, इलाई मियाडे, रिक्षा स्टॉप अध्यक्ष शंकर गायकवाड, श्रीनाथ गुंडाराज जाधव, संदीप जाधव, महादेव गायकवाड, गोली वडापावचे मालक श्री जाधव, माणिक कांबळे, फिरोज पठाण, वसंत कांबळे, आनंद गाडेकर, महादेव राठोड आदींची उपस्थिती होती.
हे अ, रामवाडी पटवर्धन चाळीसमोरचं जे काम आहे ते अमृत भुयारी गटार योजनेमध्ये झालंय. तर याचं जे अ, आता हे पावसाच्या पाण्यामुळं थांबल्यामुळं जे रस्ता खराब झालाय, इथून गोलू वडापावपर्यंत रस्ता दुरुस्त करण्यात येईल.
संबंधित युवराज जाधव असून द्या किंवा काका अंबादास काका असं असून द्या किंवा इतर काही लोकांनी आपल्या तक्रारीचं नोंदवलं होतं की बाबा हे रस्ता होणं गरजेचं आहे. त्याच तक्रारीचं अतिशय गांभीर्य स्वरूपात दादा किसनदादा जाधव यांनी हे करून विचारात घेऊन हा रस्ता त्वरित मंजूर करून घेऊन आज काम चालू झालं आहे. त्याबद्दल मी आमचे लोकप्रिय नगरसेवक किसनदादा जाधव यांचं अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. आणि दादा, आत्ताच युवराजनी जे काय म्हणणं मांडलं, हा जो रुटीनप्रमाणे रस्ता तो साईबाबा मंदिरपर्यंत जावं असं पद्धतीने.
पटवर्धन चाळ ते साईबाबा मंदिर या भागामध्ये पावसाळ्याच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात तिथे पाणी उभारून नागरिकांना त्रास होत होता. त्याच्या संबंधी या भागाचे नगरसेवक किसनभाऊ जाधव यांनी ड्रेनेज लाईनचे काम करून घेतले होते. पण ह्या ड्रेनेजचं काम झाल्यानंतर ना रस्त्याची दुरवस्था झालेली होती. प्रशासनाने याची दखल लगेचच घ्यायला पाहिजे होती, पण काही दिवसापूर्वी आम्ही देखील आंदोलन केलं. लगेचच किसनभाऊ जाधव यांनी देखील याच्या या कामाच्या बाबतीत पाठपुरावा करून आज या कामाला गती देऊन हे काम होत आहे.
रस्ता इतकं खराब झालेलं होतं की इथनं आम्हाला यायला जायचं बी अवघड झालेलं होतं. आता थोडं उशिरा का होईना नगरसेवक आमचे भाऊजी किसन भाऊ जाधव व महापालिकेच्या संयुक्त विद्यमानाने त्यांच्या प्रयत्नाने हा रस्त्याचं डांबरीकरण सुरुवात झालेलं आहे. उशिरा का होईना चांगल्या प्रतीचं काम करून मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
आज या ठिकाणी हा रस्ता होत आहे याचा या भागाचा सदस्य म्हणून मला मनस्वी आनंद होत आहे, कारण अनेक दिवसापासून हा रस्ता एकेरी पद्धतीने वाहतुकीचा सुरू होता आणि आत्ताच नवरात्राच्या घटस्थापनेचा दिवस येत आहे. महानगरपालिका आणि एमजेपी विभागाचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. नवरात्र उत्सवामध्ये देखील या भागामध्ये अनेक मंडळं या रस्त्याने ये जा करीत असतात, मिरवणुका मोठ्या प्रमाणामध्ये या रस्त्याने निघत असते. मी या ठिकाणी उपस्थित असलेले महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी असतील, एमजेपीचे नदाफ साहेब असतील, दोघांनाही विनंती करतो की हा होणारा रस्ता चांगल्या दर्जाचा व्हावा आणि S L B rickshaw stop पर्यंत हा जो रस्ता खणला गेलेला आहे हा रस्ता चांगल्या पद्धतीने करून द्यावा असं मी अपेक्षा व्यक्त करतो.